नमस्कार मित्रांनो, आज आपण Life Insurance म्हणजे जीवन विम्याबद्दल बोलणार आहोत. एक असी पॉलिसी जी तुमचे सगळं स्वप्ने पूर्ण करेल. ही पॉलिसी तुम्हाला तुमच्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी मदत करेल. ही पॉलिसी त्याच्या किंवा तिच्या लग्नातील खर्चास देखील मदत करते आणि शेवटी हे तुमच्या सेवानिवृत्ती निवृत्ती वेतनासाठी देखील मदत करेल. आम्ही घेऊन आलो आहोत असा नवीन टर्म प्लॅन म्हणजे Life Insurance, ज्यामध्ये रिस्क कव्हर तर आहेच, पण त्याच्याबरोबर जर काही दुःखद घटना नाही घडली तर तुम्हाला तुमचे पैसे बाजारनुसार परत मिळतील, As like mutual fund S I P मिळणार आहेत का. रिस्क कव्हर म्हणजे नैसर्गिक मृत्यू झाल्यास पन्नास लाखचा कव्हर असेल मग रु पन्नास लाख आणि एक कोटीच्या जीवन कव्हर योजना असेल तर एक कोटी आणि अपघाती मृत्यू झाल्यास डबल रक्कम म्हणजे एक कोटी प्लस एक कोटी कव्हरची रक्कम आपल्यानंतर आपल्या वारसाला मिळणार आहे. जर अपघातात अपंगत्व, तीन अवयव निकामी आल्यास लाईफ कव्हरच्या दुप्पट रक्कम मिळेल आणि पॉलिसी सुद्धा सुरू राहते. पन्नास लाख जीवन कव्हरसाठी अंदाजे वार्षिक पन्नास हजार प्रीमियम आणि एक कोटी रिस्क कव्हरसाठी अंदाजे वार्षिक एक लाख प्रीमियम आहे. प्रत्येकाच्या वयानुसार थोडा प्रीमियम बदलेल. पंचवीस वर्षाच्या प्लॅनमध्ये दहा वर्षे तर चाळीस वर्षाच्या प्लॅनमध्ये बारा वर्षे गुंतवणूक आहे. पंचवीस वर्षे किंवा चाळीस वर्षापर्यंत मृत्यू झाल्यास पन्नास लाख किंवा एक कोटी वारसाला मिळतील लाईफ कव्हरनुसार आणि मृत्यू न झाल्यास तुम्ही भरलेल्या रकमेच्या कमीत कमी दोन ते तीन पट रक्कम तुम्हाला परत मिळेल. हा कॅपिटल गॅरंटी आहे, त्यामुळे तुमचा फंड कमी होणार नाही. तसेच सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅनमुळे मार्केट खाली आले तरी लॉस होणार नाही. पॉलिसीच्या शेवटच्या वर्षाच्या कार्यकाळात तुम्हाला वीस टक्के वाढी वाढ मिळेल, जो तुमचा फंड ऍड होईल त्याच्या वीस टक्के. तुम्हाला या प्लॅन बद्दल अजून माहिती हवी असल्यास तुमची जन्मतारीख पाठवा. आमच्या अधिकृत सेंटर व अधिकृत व्यक्तीकडून तुम्हाला कॉल येईल. तुम्हाला आमचा प्लॅन आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना हा मेसेज पाठवा. अधिक तपशिलासाठी माझ्याशी संपर्क साधा. कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.